Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओची सुरुवात मस्त अशा छान छान प्लांट्सपासून करते, कारण ही जी प्लांट्स आहेत ना, माणसाला एकटं फील करू देत नाही. इतकी positive Vibes आपल्याला यांच्याकडून मिळते. खूप मनाला असं प्रसन्न वाटते. तुम्हालाही उदासपणा वाटतो, कुठल्याच कामामध्ये मन लागत नसेल तर करा घरात असे काही पॉझिटिव्ह बदल ज्यामुळे उदासपणा दूर होईल, तुमचा पूर्ण दिवस अगदी आनंदाने जाईल. त्यातली पहिली पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे झाडं. झाडं जे निसर्गाने आपल्याला दिलेली आहे, जे आपल्या नैराश्यमय जीवनाला हॅपी बनवतं. एकदा झाडांना बघा, त्यांच्याशी जो आपला खाली वेळ आहे तो घालवून बघा. इतकं शांत आणि पीसफुल आपला दिवस जातो की खूपदा असं ऐकलं होतं की घरात जे काही निगेटिव्ह वाईब्स असतात ते झाडं पूर्णपणे जे आहे ते ॲब्झॉर्ब करून घेत असतात. नैसर्गिकरित्या खूप अशी झाडे आहेत जी आपल्याला भरपूर त्यापासून ऊर्जा मिळत असते. फॉर एक्झाम्पल, हॅपी हार्मोन्स आपल्यामध्ये ॲक्टिव्ह करणार म्हणजे इंडोर प्लांट्स आपण घरामध्ये लावू शकतो. सो बघा, अशा पद्धतीने जर आपण आपला जो रिकामा वेळ असतो तो आपण झाडांच्या केअर करण्यामध्ये, त्यांच्याकडे झाडांना ग्रो करण्यामध्ये आपण लावू शकतो, ज्यामुळे आपलं मन, आपलं घर अगदी दिवसभर प्रसन्न राहत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची, अगदी मॉर्निंगची सुरुवात छान अशा योगाने करू शकतो, ज्यामुळे मनाला खूप अशी शांती मिळत असते. तर मनालाच नाही तर शरीराला सुद्धा असं हेल्दी आणि स्वस्थ ठेवत असतं. दिवसभर एनर्जी डेव्हलप होत असते. म्हणून स्वतःला प्रसन्न आणि हेल्दी ठेवण्यासाठी योगा करणं खूपच गरजेचं असतं. ती इतकी पॉझिटिव्ह, त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळत असते ना की खूपच अगदी मन असं छान, प्रसन्न, शांतपणा जो असतो ना तो येत असतो. त्यामुळे आपल्याला मेडिटेशन करणे खूपच म्हणजे फायद्याचं आहे. आणि बरेचदा म्हणजे मेडिटेशनचे भरपूर फायदे सोशल मीडियावर अवेलेबल आहेत. जर तुम्हाला याबद्दल काही भरपूर असे फायदे म्हणजे जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही सोशल मीडियावर चेक करू शकता. त्यानंतर आपल्या घरातील पडदे, बेडशीट वेळच्या वेळी चेंज केलं पाहिजे, क्लीन केलं पाहिजे. कारण रोज आपण बेडचा वापर करतो, तिथे बसतो, झोपतो, पूर्ण आळस, निगेटिव्ह विचार तिथेच झटकून आपण घेत असतो. तर त्यामुळे बेड क्लीन करणं खूपच गरजेचं आहे. बेड जर आपलं अस्ताव्यस्त राहिलं तर बघा माइंडमध्ये पण असं थोडं म्हणजे आपल्या काहीतरी असं विचलित दिसते. पूर्ण रूमचं जो बेडरूमचा लुक जो आहे तो पूर्णपणे असं चेंज झाल्यासारखं दिसत असतो. म्हणून वेळोवेळीच बेड क्लीन करणं खूपच गरजेचं आहे. तिथली चादर किंवा तिथले कुशन असं बरोबर व्यवस्थित त्यांना जागच्या जागी ठेवणं खूपच गरजेचं आहे, ज्यामुळे घरामध्ये अगदी रूममध्ये जो आहे पॉझिटिव्हनेस जो आहे येत असतो.
त्यासोबतच घरातील प्रत्येक वस्तू वेळोवेळी स्वच्छ करणे हे तितकंच गरजेचं आहे. घरात प्रसन्न वाटावं म्हणून खूप झाडे आपण लावत असतो. घरात असं खूप सजावटीचं सामान, वॉल डेकर अशा बऱ्याच वस्तू आपण आवडीने घेतो, पण ते लावल्यानंतर त्यांना देखील स्वच्छ ठेवणं खूपच गरजेचं आहे. कारण त्यावर बसलेली धूळ, त्यावर बसलेली निगेटिव्हिटी, त्याचा जो पॉझिटिव्ह प्रकार असतो ना तो म्हणजे कमी करत असतो. त्यामुळे त्याची वेळोच जे आहे वेळच्या वेळीच त्याची केअर केली पाहिजे. तिथली डस्ट म्हणजे पुसून काढली पाहिजे. झाडे त्यांच्यावर भरपूर डस्ट असते. झाडं आपल्याला खूप प्रसन्नता आणि आनंद देतात, तर त्यांना पण थोडं टाईम दिलं पाहिजे. त्यांच्यावरची डस्ट त्यांना पण असं म्हणजे चांगलं फ्रेश ठेवलं पाहिजे. कारण कसं आहे ना, डस्ट नेहमी क्लीन करून घ्यावी, कारण जी झाडे आपली निगेटिव्हिटी घेऊन जातात आणि आपल्याला त्यांच्याकडून भरपूर अशी पॉझिटिव्हिटी देत असतात आणि ते आपल्याला दिवसभर असं फ्रेश ठेवत असतात, तर त्यांची पण काळजी आपल्याला घ्यायलाच हवी. रोज आपलं लक्ष त्यांच्याकडे पण असायला पाहिजे. त्यानंतर आपलं घर आपण जिथे वावरतो त्याला स्वच्छ ठेवणं तितकेच गरजेचे असते. घर जर स्वच्छ असलं की घरात इतकी पॉझिटिव्हिटी असते की खूप जास्त सगळ्या बाजूने अगदी घर असं प्रसन्न आणि फ्रेश दिसतो. कुठलीही क्लिनिंग घरात केली तर ती क्लीन झाल्यावर इतकं फ्रेश जागा ती दिसत असते ना, आणि ते क्लीन करून आपल्या मनालाही असं प्रसन्न वाटत असतो, ज्यामुळे घरातील एक एक कोपरा आपण क्लीन करू शकतो, ज्यामुळे आपल्याला परत परत मोटिवेशन मिळतो की आपली प्रत्येक आपल्या घरातली वस्तू क्लीन असली तर आपल्याला म्हणजे अशी सवय होऊन जाते की आपल्या घरातलं हे क्लीन करायचं राहिलं आहे, ते क्लीन करायचं राहिलं आहे. आणि मी असं नाही म्हणत की क्लिनिंग करायची आहे तर सगळं काही एकाच दिवशी केलं पाहिजे, तर आपण थोडं आज थोडं उद्या असं म्हणजे सेक्शन वाईज आपण करू शकतो. जर आज आपण हॉल क्लीन केला तर उद्या बेडरूम क्लीन करू शकतो. म्हणजे कामाची अशी सवय लावून घ्यायची ज्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तू फ्रेश आणि प्रसन्न दिसतील आणि आपल्याला पण ते बघून अगदी प्रसन्न वाटत असतो. आणि पुढे पुढे पुन्हा काम करताना आपल्याला थोडं मोटिवेशन येत असतो, ज्यामुळे ही अशी हॅबिट्स आपल्याला लावून घेणं खूपच गरजेचं आहे. आणि भरपूर आपण घरामध्ये जे इंडोर प्लांट्स ठेवतो, जसं काही जसे इंडोर प्लांट्स जे आपल्याला खूप छान असं काही सायंटिफिक रिझन असतं त्यांच्या मागे प्लांट्स ठेवण्यामागे, जसं हे रबर प्लांट जो आपल्याला हॅपी हार्मोन्स देत असतो, जर त्याच्यावरच भरपूर अशी डस्ट राहिली तर तो पूर्ण निगेटिव्हिटी ऑब्झर्व करून तो पण निगेटिव्ह वाईब्स आपल्याला त्याच्याकडून मिळणार. त्यामुळे झाडांना पण वेळोच असे क्लीन करून त्यांना अगदी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावी लागते. म्हणजे भरपूर त्यांच्याकडून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती मिळत असते. त्यानंतर खूप जास्त महत्त्वाचं म्हटलं तर आपलं किचन, जिथे आपण पूर्ण दिवसभर दिवसभर म्हणण्यापेक्षा पूर्ण दिवसातला अर्धा दिवस आपण तिथे राहत असतो, जिथे आपण स्वयंपाक करतो. त्याला क्लीन ठेवणं, सुंदर ठेवणं, स्वच्छ करणं खूपच गरजेचं आहे, ज्यामुळे पूर्ण घरामध्ये आनंद येतो. किचनमध्ये अशा काही वस्तू ठेवायच्या ज्यामुळे बघून आपल्याला इतकं प्रसन्न होतो की म्हणजे खूप शांत वाटते, म्हणजे स्वयंपाक करायला पण थोडी मजा येईल. तसंच मी इथे किचनमध्ये काही अशा मनी प्लांट्स लावलेले आहेत जे मला बघून खूप खूप मला प्रसन्नता मिळत असते. आणि त्यानंतर मी त्यांना असं जागच्या जागी ठेवते किंवा त्यांना प्रत्येक वेळी क्लीन करत असते. त्यानंतर गॅस ओटा, सिंक वेळोच क्लीन असणं खूपच गरजेचं आहे, ज्यामुळे positive Vibes आपल्या किचनमध्ये येत असतात. त्यांना क्लीन करणं खूपच महत्त्वाचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर रुटीन लावून घेतली तर आपल्या घरातली प्रत्येक वस्तू चकाचक आणि ऑर्गनाईज दिसत असते. तर आता हे झालं घराबद्दल झालं, झाडांबद्दल झालं, पण माणसाबद्दल काय? जसं आपण घर साफ करतो, सगळ्या वस्तू क्लीन करतो, तसंच देखील स्वतःचं मन साफ करणं तितकेच गरजेचं आहे. कारण आजूबाजूला कितीही साफसफाई केली पण मनातच अस्वच्छता असेल तर घर क्लीन करून त्याचा काहीही फायदा आपल्याला होणार नाही. ज्यामुळे मनातील कचरा काढणे तितकंच गरजेचं आहे. त्यातला पहिला माझं मत ज्यामुळे आपण आपल्या मनातली निगेटिव्हिटी दूर करू शकतो ते म्हणजे सतत पॉझिटिव्ह विचार करणे. पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी पॉझिटिव्ह बोलणं तितकंच गरजेचं आहे. अशा लोकांच्या संपर्कात राहा जो नेहमी पॉझिटिव्ह विचार करतो, ज्यांच्यासोबत बोलून मन दुखी नाही तर आनंदी होतो. अशा लोकांकडून खूप काही चांगल्या सवयी शिकण्यासारखं असतात. त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं, स्वतःला मोटिवेट करा, अशी काही पुस्तके वाचा जी पॉझिटिव्ह विचार करायला मदत करतील. आणि त्यातल्या त्यात स्वतःवर विश्वास करा, स्वतःवर प्रेम करायला शिका, दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगला विचार करा. त्यातला वाईट गुण बघण्यापेक्षा त्यामध्ये चांगला गुण कोणता आहे ते बघा. स्वतःला बिझी करा, कुठल्या ना कुठल्या कामांमध्ये स्वतःला कोणतं काम करायचं आहे, कोणतं काम स्वतःला आवडते ते करा. स्वतःसोबत 5 ते 10 मिनिटे बोला की मला काय हवं ज्यामुळे मला शांती मिळेल, मी काय असं चांगल्यात चांगलं करू शकेन. या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्या जे आपल्याला समोर जाण्यास मदत करते. कारण चांगले विचार, चांगलं ऐकणं, चांगलं बोलणं या गोष्टी चांगलं मार्ग दाखवतात. जेवढं निगेटिव्ह ऐकाल, जेवढं निगेटिव्ह बोलाल, भांडण, एखाद्याबद्दल सतत निगेटिव्ह गप्पा गोष्टी कराल, त्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्यालाच रिटर्नमध्ये मिळणार. कारण जे आपण करतो तेच आपल्याला रिटर्न बॅक मिळत असते. म्हणून दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे सतत त्यांच्याकडे बघत किंवा लक्ष देण्यापेक्षा मी माझ्या आयुष्यात काय चांगलं करू शकते, मी कसा समोर जाऊ शकतो, या गोष्टींचा जर जास्त विचार केला तर खरंच खूप फायदा होईल. तर आपोआप आपलं सक्सेस जे आहे ते आपल्याला मिळत असते आणि सक्सेसचा मार्ग आपल्यासाठी जो आहे तो उघडत जात असते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं व्हिडिओ? मला वाटते की थोडं तरी तुम्ही मोटिवेट झाले असणार. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तुम्ही तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.